नमस्कार, मी माधुरी. माझ्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे कैरीची चटणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करा. आता उन्हाळा चालू आहे, कैऱ्या सगळीकडे उपलब्ध असतात. कैरीची चटणी सर्वांनाच खूप जास्त प्रमाणामध्ये आवडते. उन्हाळ्यामध्ये सर्वजणच कैरीची चटणी खातात. तर चला आपण सुरू करूया. तर मी दोन कैरी घेतलेली आहेत, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे मी. आता स्वच्छ घ्यायचं, त्याला रुचिक लागलेलं असतं ना, त्यासाठी पाण्याने धुवून घ्यायचं. किती छान कैरी आहेत बघा, तोतापुरी कैरी म्हणतात त्याला. हे जास्त आंबट नसतात, जास्त गोडही नसतात, जास्त आंबटही नसतात, मीडियममध्ये असतात. तर मी त्याला कट करून घेत आहे. छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे कैरीचे, मिक्सरमध्ये बारीक होईल असे. आता माझ्या खलबत्ता तर नाही आहे म्हणून मी आता मिक्सरमध्येच वाटणार आहे त्याला. मिक्सरमध्ये छान बारीक होते कैरी. असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. दोन्ही कैऱ्यांचे तुकडे करून घेते मी आता. तुकडे करून झाले आहेत. मी याला मिक्सरमध्ये आता बारीक करून घेणार आहे. तर मी कैरी मिक्सरमध्ये घेतली, लसूण घेतला आहे, साखर, मीठ, हिरव्या मिरच्या पाच सहा, तुम्हाला जसं जमेल तेवढ्या मिरच्या घेऊ शकता, कोथिंबीर, टोमॅटो घेतला आहे एक, छोटासा होता टोमॅटो, तुम्हाला जसा हवा तसा घ्या, आणि लाल मिरची तडक्यासाठी, कढीपत्ता, जिरा आणि मोहरी. तर मिक्सरमधनं मी वाटून घेतलेलं आहे कैरीची चटणी, पूर्ण मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. पहा किती सुंदर बारीक अशी वाटून घेतली आहे. तेल गरम करून घेतलं आहे. जिरी, मोहरी, मिरची, कढीपत्त्याची मी अशी तडका फोडणी दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान तडका बसलेला आहे त्याला. अशी मस्त एक जीव करून घ्यायचं, त्यांचा मिक्स करायची पूर्ण पूर्ण चम्मचने एकत्र करायचं. कैरी गरम करायची नाही, फक्त त्याच्यामध्ये गरम फोडणी टाकायची. आपण कैरीची चटणी गरम केली तर ती छान होत नाही. तर तुम्ही पाहू शकता रेसिपी तयार आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा मला आणि लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you.